शहादा नगरपालिका निवडणूक जनता विकास आघाडीची दमदार सभा. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा नगरपालिका निवडणूक अधिकाधिक रंगतदार बनत चालली आहे. आज जनता चौकात झालेल्या जनता विकास आघाडीच्या भव्य सभेला जनतेचा जबरदस्त उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सभेला हजारोंच्या संख्येने नागरिकांनी उपस्थित राहून खऱ्या अर्थाने जनसैलाब उभारला. शहादा नगरपालिका निवडणुकीची धग वाढत असताना स्थानिक राजकारणात आज जनता विकास आघाडीने शक्तीप्रदर्शन केले. जनता चौकात झालेल्या जाहीर सभेला प्रचंड गर्दी उसळली. ढोल ताशांच्या तालावर घोषणाबाजीच्या गजरात कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने सभेत दाखल झाले. सभेत नगराध्यक्षपदाचे उमेदवार अभिजित पाटील यांनी हजर जमावाला संबोधित करताना विरोधकांवर जोरदार हल्लाबोल केला. अभिजित पाटील आम्हाला रोखण्यासाठी यांना मुख्यमंत्री आणावे लागले, कारण त्यांची पायाखालची वाळू सरकली आहे. जनता आमच्यासोबत भक्कमपणे उभी आहे. आमचे सर्व एकोणतीस नगरसेवक आणि नगराध्यक्षपदाचा विजय निश्चित आहे, याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. सभेमध्ये आघाडीचे इतर पदाधिकारीही उपस्थित होते. वक्त्यांनी विविध विकास कामांचा उल्लेख करत शहाद्याच्या जनतेसमोर आपली रोख भूमिका स्पष्ट केली. संपूर्ण सभा उत्साहात पार पडली. शहादा नगरपालिका निवडणूक दिवसेंदिवस अधिक चुरशीची होत असून आजच्या या सभेमुळे जनता विकास आघाडीने आपल्या ताकदीची ठोस झलक दाखवली आहे. निवडणुकीत ही शक्ती मतदानात किती रूपांतरित होते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
निधी आणण्यासाठी सत्तेतल्या पक्षात असलं पाहिजे. तर मग सत्तेमध्ये जर कधी भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना आहे, तर मग तुम्ही संपूर्ण नंदुरबार जिल्ह्यामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकमेकांच्या विरोधामध्ये पॅनल कशासाठी उभं केलेलं आहे?
परवा राष्ट्रवादीचे एक मिनिस्टर इथं आला, एक आमदार इथं आला, पालकमंत्री इथं आला, त्यांनी सांगितलं जर आम्हाला मतदान दिलं नाही तर अजितदादा अर्थमंत्री आहेत म्हणे, आम्ही निधीच देणार नाही म्हणे. आता ते काय माझ्यासाठी मेरे लिए बोल रहे थे क्या वो? वो हमारे मकरंद भाई के लिए बोल रहे थे. तिथं नंदुरबारमध्ये आणि तळोद्यामध्ये शिवसेना विरुद्ध भाजप उभी आहे. शहाद्यामध्ये सुद्धा दोन शिवसेनेचे उमेदवार उभे आहेत. मग काय ते एकमेकांना निधी देणार नाही का? म्हणजे फक्त सत्य उद्या उठून काँग्रेसची सरकार आली तर निधीसाठी परत तुम्ही काँग्रेसमध्ये जाणार का? कारण की सांगता येत नाही, वर्षभरामध्ये येणारं सरकार बदलून जाते. मांडीला मांडी लावून बसणारे लोक फुटून जातात, नवीन सरकार स्थापन होते, मग हे नवीन सरकारमध्ये परत जातील आणि म्हणतील आम्हाला निधी आणण्यासाठी पक्ष बदलावा लागला. ही शोकांतिका आहे. तुम्ही टीका कशासाठी करताय हे तुम्ही लक्षात घ्या. आणि जर तुम्ही खरोखर सत्ताधारी पक्षामध्ये निधी आणण्यासाठी जर गेलेले होता तर मग माझा सुद्धा तुम्हाला प्रश्न आहे, उद्या तुम्ही माननीय रक्षाताई खडसेंची आणि राजेश दादांची याच चौकामध्ये सभा लावलेली, कदाचित तुम्हाला उत्तरं देता येतील, तुम्ही द्यावे, आम्ही वाट बघू. मग तुमच्याकडे सत्ता होती तर मग तुम्ही साखर कारखाना बोत्रे पाटलांना का विकला ह्याचं उत्तर तुम्ही दिलं पाहिजे. आज देखील साखर कारखान्याच्या त्या गेटवर असंख्य गरीब बांधव तिथं काम करणारे कर्मचारी मागच्या सहा दिवसापासून आठ दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत. त्याच्या बाबतीमध्ये देखील तुम्ही उद्या खुलासा करा. तुम्हाला वारसा हक्काने मिळालेला, लोकांच्या सहभागातून मिळालेला सहकारी साखर कारखाना तुम्ही कोणालाही न विकता बोत्रे पाटलांना विचारलं, विकून टाकला. मग तुम्ही सत्तेमध्ये असून तुमचा काय उपयोग होता ह्याचा प्रश्नाचं उत्तर तुम्ही उद्या इथं दिलं पाहिजे. तुम्ही आजच्या दीड वर्षापूर्वी दीड वर्षापूर्वी सूतगिरणीची निवडणुकीमध्ये आम्ही तुमच्या विरोधामध्ये होतो. तुम्ही आश्वासन दिलं लोकांना की आम्ही सूतगिरणी आम्ही सत्तेमध्ये आहोत, आम्ही सूतगिरणी चालू करू. ज्या दिवशी निकाल लागला त्याच्या दुसऱ्या दिवशी त्या उंटावरच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही आरती केली, गणपतीकडे साकडं घातलं की आम्ही तुमच्याकडे येऊ परत, देवा आम्ही तुमच्याकडे येऊ आणि ही सूतगिरणी चालू करू. दीड वर्ष झाला, ते गेट त्या दिवशी उघडलं होतं एक दिवसासाठी, तेव्हापासून तर आजपर्यंत सूतगिरणी उघडली नाही. मग तुमच्या सत्तेमध्ये असण्याचा उपयोग काय याचा उत्तर देखील तुम्ही उद्या द्या. तुम्ही मागच्या पाच वर्षापासून आमदार साहेबांच्या गाडीमध्ये फिरताय. तुम्ही या शहादा शहरासाठी तुमचे ए आयचे स्वप्न का पूर्ण करू शकले नाही याचं देखील उत्तर तुम्ही उद्या द्या. तुम्ही फक्त खोटं बोलून दिशाभूल करतायत. तुमच्यामध्ये काम करण्याची क्षमता नाहीये, तुम्ही काम करू शकत नाही, तुमच्या काम करण्याची मानसिकता नाहीये. निधी आणण्यासाठी रात्रंदिवस झटावं लागतं, नगरपालिकेतलं प्रशासन नीट समजून घ्यावं लागतं, नगरसेवकांना सोबत घेऊन ठराव मंजूर करावे लागतात. ठराव मंजूर करून झाल्यानंतर निधीची उपलब्धता करून देण्यासाठी नंदुरबार ते मंत्रालय प्रवास करावा लागतो. मंत्रालयाचा प्रवास झाल्यानंतर तो निधी इथपर्यंत आल्यानंतर टेंडर होतं, वर्क ऑर्डर निघते, काम होतं सुरू आणि मग ते काम पूर्ण होतं. एवढी मोठी प्रक्रिया आहे. तुम्ही झोपेतनच उठायला तयार नाही तर तुमचे ए आयचे स्वप्न कधी पूर्ण होणार याचं देखील उत्तर तुम्ही इथं द्या. फक्त छपरे देवान काम चालू आहे, नाही आहे शासनाकडे. मी मुद्दा म्हणून विसरून जाईल म्हणून लिहून आणलं होतं ना, तुम्ही म्हणणार कागद काय लिहून ठेवलं पाहिजे, कारण की बरेच म्हणतात दादा तुम्ही विसरायचे आता बाकीना गोष्ट बोलतच नाही म्हणतो मी. असं विचारलं की ते अभिजित पाटलांचं शहादा का? आता रुपेश भाऊ असं एखादं बोलण्या बोलण्यामध्ये सांगून देतो माणूस, एवढं मनावर घेतलं त्यांनी. म्हणे अभिजित दादा काही तिथं होते का रूम मध्ये ऐकायला? अरे मजाक ते समजिल्या रे यार, इतनी सीधी बात समझ में नहीं आती, पिछले चार दिन से मेरे को ट्रोल कर रहे हैं, क्या बोले इसका कोई हिसाब नहीं. तरी दुकान लागत नाही साहेब, लोक आई नाही राह जोडे. मग शेवटी गिरीश महाजन साहेबांच्या मागे लागले. आप्पाकालीन गिरीश महाजन साहेबले बी बोलावं त्यासाठी. गिरीश महाजन साहेब परेशान, अरे राजेश दादा ये क्या लगा लिया यार तूने, बार बार शहादा बार बार शहादा. म्हणे मी महाराष्ट्राचा संकटमोचक आहे आणि शहाद्यामध्ये जर अडकून राहिलं तर इतर नगरपालिकांचं मी काय करेल? आता मी हे फक्त मजाकमध्ये सांगितलं, ते पण सिरियसली घेऊन घेतलं. एक रिपोर्टर आली, साहेब म्हणे अभिजित दादांना तुम्ही काही शब्द दिला होता का म्हणे? गिरीश भाऊ बी म्हणे अभिजित दादांशी माझं काहीच बोलणं झालं नाही. अरे मजाक होता मजाक. अरे म्हणजे माझं डोकं काम करायचं बंद होऊन गेलं. आमदार साहेब मनावर घेऊन घेऊन दमले, सारखं साहेबाला निवडून द्या, साहेबाला निवडून द्या. अरे लोक नाही ऐकायला तयार साहेब. तरुण कार्यकर्ते जे त्यांच्यासाठी विधानसभेसाठी मध्ये फिरत होते, त्यांचं म्हणणं आहे की आज उमेदवारच चुकीचा आहे भाजपचा.
आम्हाला काही हौस नव्हती नगरपालिके. मी बी आपा विचार करत होता, म्हणा म्हणा काम धंदा देतो, माझ्या घरामध्ये रोज भांडणं आहे, शेती करायचं सोडून दिलं, रिकामं काम करत बसतो म्हणून. पण जर चुकीच्या माणसांना जर कधी आपण नगरपालिका सोपवली तर दोन हजार सोळा साली जे झालं होतं तेच पुन्हा होण्याची शक्यता आहे. आणि म्हणून परत घाबरवण्याचा प्रयत्न केला. मग अभिजित दादाला परत कसं घाबरवता येईल? परंतु मला एकच सांगायचं आहे, मी आज माझे शेअर लिहून आणलेले आहेत पाटणे. म्हणजे महाराष्ट्र राज्याच्या नकाशावर येईल शहादा शहर एक सुसंस्कृत शहर म्हणून ओळखलं जाईल. सेन्सिटिव्ह शहर म्हणून शहादा शहराची जी ओळख आहे, हिंदू मुसलमानाच्या भानगडी होतात, ही जी आपल्यामध्ये ओळख आहे, ही ओळख पुसण्याचं काम आम्ही करणार आहोत. तरुणांना रोजगार कसा मिळेल, महिलांना सुरक्षित कसं वाटेल, हे शहादा शहर जे तीन राज्याच्या सीमेवर असलेलं सगळ्यात मोठं आर्थिक राजधानी आहे, ही आर्थिक राजधानी पुन्हा प्रस्थापित उत्तर महाराष्ट्रामध्ये कशी होईल याच्यासाठीची ही निवडणूक आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना हात जोडून एकच विनंती करेन की दोन तारखेला मतदान आहे, पुढचे पाच वर्ष या शहादा शहराचं भविष्य कसं असेल याच्यासाठीची ही निवडणूक आहे. म्हणून माझ्या सर्व आया बहिणींना, तरुणांना विचारपूर्वक तुम्ही विचार करा, भावनिक होऊ नका. कोणी तुम्हाला कितीही भडकवण्याचा प्रयत्न करेल, हिंदू मुसलमानांच्या कितीही गप्पा मारतील आणि तुमच्या दिशाभूल करतील, आम्ही सगळे शहादा शहराच्या सर्व समाजाच्या लोकांच्या प्रगतीसाठी कटिबद्ध आहोत, हे लक्षात तुम्ही घ्या आणि कपबशीलाच मतदान करा ही विनंती आपल्या सर्वांना हात जोडून विनंती करतो. आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहिला, आपल्या सर्वांचं खास करून जे ऑनलाईन ऐकतायत, फेसबुक लाईव्ह ऐकतायत, पाच वर्षाच्या उज्ज्वल भविष्यासाठी फक्त जनता विकास आघाडीला आणि कपबशीला सर्व एकोणतीस उमेदवारांना मतदान देऊन आपल्या सेवेची संधी द्या. पुनश्च एकदा आपल्या सर्वांचे मनापासून आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.